श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, घरातील काही गोष्टी अशा असतात ज्या जर इतरांना दिल्यात तर लक्ष्मी माता त्या घरातून निघून जातात. आज आपण एक अद्भुत आणि प्राचीन कथा ऐकणार आहोत. या कथेतून तुम्हाला समजेल की एका स्त्रीने आपल्या घरातील कोणत्या पाच गोष्टी इतरांना देऊ नयेत, कारण ज्या स्त्रीने त्या वस्तू बाहेर दिल्या तिच्या आयुष्यात कधीही सुख, समृद्धी आणि शांती राहत नाही. प्रिय भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ही कथा पूर्णपणे ऐकावी, कारण अपूर्ण ज्ञान नेहमी संकट आणते. पण ज्या व्यक्तीने ही कथा पूर्ण श्रद्धेने ऐकली तिच्या आयुष्यात आई लक्ष्मी माता कृपा वर्षाव करते, तिचे रिकामे हात भरून निघतात आणि तिच्या घराभोवती सुख, समृद्धी, समाधान आणि ऐश्वर्य नांदते. चला तर मग भक्तांनो, आता वेळ वाया न घालवता ही प्राचीन कथा ऐकायला सुरुवात करूयात. पूर्वीच्या काळात मध्य प्रदेशात एक अप्रतिम आणि वैभवशाली नगरी होती. त्या नगरीत सुकन्या नावाची एक पतिव्रता स्त्री होती. ती आपल्या पती आणि सासऱ्यासह राहत होती. सुकन्या केवळ पतिव्रता नव्हती, तर ती सत्य आणि धर्माचे पालन करणारी, कर्तव्यनिष्ठ आणि कुटुंबासाठी अर्पण भावनेने जागणारी स्त्री होती. तिचा स्वभाव अत्यंत दयाळू होता. कोणाला मदतीची गरज भासली की ती निसंकोचपणे पुढे सरसावत असे. सुकन्येचा पती संजय हा व्यापारी होता. त्याची धान्याची मोठी दुकान होती. बाजारात लोकांच्या गरजेनुसार वस्तू विकून तो आपला संसार चालवत असे. परंतु त्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी संजयला खरी साथ आणि प्रेरणा मिळत असे ती म्हणजे सुकन्येची. कारण ती आपल्या पतीवर केवळ प्रेम करत नव्हती, तर त्याला परमेश्वर मानून त्याची सेवा करत होती. सुकन्येचे जीवन अत्यंत अनुशासित होते. रोज सकाळी ती पतीपेक्षा आधी उठत असे. प्रथम अंगण स्वच्छ करीत असे, आणि नंतर सुंदर रांगोळीने अंगण सजवत असे. अंगणात काढलेली ती रंगीबेरंगी रांगोळी पाहून जणू संपूर्ण घर आनंदाने उजळून निघे. घरात पवित्रता, शांती आणि लक्ष्मी मातेचा वास आहे असा भास होत असे. त्यानंतर सुकन्या आपल्या घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करीत असे. स्वच्छतेनंतर ती स्नान करून शुद्ध होत असे आणि तुळशी मातेला पाणी घालून तिचे पूजन करत असे. त्यानंतर ती एकाग्र मनाने देवी देवतांची पूजा करून घरात पवित्र वातावरण निर्माण करत असे. सुकन्येचे वैशिष्ट्य असे होते की ती नेहमी सर्वांचा आदर करत असे, मोठ्यांशी नम्रतेने वागत असे आणि लहानांशी गोड बोलत असे. तिच्या या वागण्यामुळे लोक सुकन्येची तुलना साक्षात देवी लक्ष्मी बरोबर करू लागले. सर्वांच्या तोंडातून एकच गोष्ट ऐकू येत असे, ही स्त्री म्हणजे लक्ष्मी मातेचे रूप आहे, कारण तिच्या गुणांमध्ये देवीचे तेज चमकत आहे. सुकन्येचे मन दान धर्मात रमले होते. तिच्या दारावर जो कोणी याचक येई तो रिकाम्या हाताने कधीही परत गेला नाही. भुकेलेला कोणी असला तर सुकन्येच्या हातातून अन्न घेऊनच तो तृप्त होत असे. तिच्या दाराशी आलेला प्रत्येक याचक आनंदाने निघून जात असे, कारण त्याला केवळ दानच नव्हे तर सुकन्येच्या दयाळू हृदयातून आलेला आशीर्वादही मिळत असे. सुकन्येच्या अशा उदारपणामुळे तिच्या द्वाराशी येणारे सर्व याचक तिच्यावर प्रसन्न होत असे आणि तिला मनपूर्वक आशीर्वाद देत असे. त्या आशीर्वादांच्या वर्षावामुळे सुकन्येचे घर सदैव समृद्धी, शांती आणि समाधानाने भरून राहिले होते. सुकन्या आपल्या शेजाऱ्यांनाही मदत करत असे. शेजारच्या गरिबांना आणि ओळखीच्या लोकांना ती रोज अन्न देत असे. शेजाऱ्यांना लागणारी कोणतीही वस्तू ती विचार न करता देत असे. त्यामुळे शेजारी तिचा खूप आदर करत. ते म्हणायचे, आहो, ही सुकन्या तर साक्षात देवी आहे. साक्षात अन्नपूर्णा हिच्या रूपात जन्माला आली आहे. लोक जेव्हा सुकन्येची प्रशंसा करत, जेव्हा तिच्या चांगल्या गुणांचे वर्णन करत, पण सुकन्या कधीही गर्व करत नसे. ती सगळ्यांशी आदराने आणि सन्मानाने बोलत असे.
एके दिवशी सुकन्याची एक शेजारीण तिच्या घरी आली. सुकन्येने तिचे स्वागत केले आणि प्रेमाने विचारले, ताई, आमच्या घरी तुझे स्वागत आहे. आज कोणत्या कारणाने तू आली आहेस? तुला काही हवे असल्यास मला सांग, मी नक्कीच मदत करेन. सुकन्याची शेजारीण म्हणाली, सुकन्या ताई, आज माझ्या घरी खूपच नातेवाईक आले आहेत. त्यांच्यासाठी मी जेवण बनवते आहे. म्हणून मी तुझ्याकडून पोळी बनवण्यासाठी चकला, बेलन आणि तवा मागायला आलेली आहे. जर तू मला हे काही वेळेसाठी देऊ शकशील तर मोठी कृपा होईल. मी काम झाल्यावर लगेचच तुला परत करीन. सुकन्या म्हणाली, होय ताई, यात काय मोठी गोष्ट आहे. मला आता चकला, बेलन आणि तव्याची काहीच आवश्यकता नाही आहे, त्यामुळे तू ते घेऊन जाऊ शकतेस. सुकन्या हसतच म्हणाली, अगं ताई, यात काय एवढं मोठं, थांब मी तुला लगेच आणून देते. असे म्हणून ती स्वयंपाकघरात गेली आणि चकला, बेलन, तवा घेऊन आली. प्रेमाने शेजारणीकडे देत सुकन्येच्या चेहऱ्यावर समाधान होते. शेजारीण अतिशय आनंदाने म्हणाली, ताई, आज तू माझं मोठं काम केलंस. आता मी माझ्या पाहुण्यांना प्रेमाने जेवण घालू शकेन. तुझे हे साहित्य मी लवकरच परत करेन. सुकन्या शांतपणे म्हणाली, काळजी करू नकोस ताई, तुझे काम होऊ दे, नंतर परत दे. त्या शेजारणीकडून चकला, बेलन आणि तवा घेऊन गेली. थोड्याच वेळात आणखीन एक स्त्री सुकन्येच्या दाराशी आली आणि सुकन्येने तिचे मनापासून स्वागत करीत तिने विचारले, या ताई, आज तुमचे कोणते काम आहे? संकोच न करता सांगा, तुम्हाला काय हवे आहे? ती म्हणाली, माझ्या घरात खूप घाण झाली आहे आणि घर साफ करण्यासाठी माझ्याकडे काहीही नाही, म्हणून मी तुझ्याकडून झाडू मागायला आले आहे. जर तुला काही समस्या नसेल तर कृपया झाडू दे. सुकन्येने विचार न करता म्हटले, हे ताई, फक्त झाडूच तर आहे, यात काय समस्या असणार? तू थांब, मी लगेचच तुला झाडू आणून देते. सुकन्येने घरात जाऊन झाडू आणला आणि त्या स्त्रीला दिला आणि ती स्त्री झाडू घेऊन निघून गेली. थोड्या वेळाने आणखीन अन्य एक स्त्री तेथे आली. सुकन्येने तिचेही प्रेमाने आणि आदराने स्वागत केले आणि विचारले, ताई, आज काय काम आहे? आज माझ्या घरी कशासाठी आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग. ती स्त्री म्हणाली, सुकन्या ताई, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे. तू सगळ्यांना मदत करतेस, त्यामुळे मी तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागायला आलेली आहे. सुकन्या म्हणाली, ताई, संकोच करू नकोस. तुला काय हवे आहे ते सांग, मी नक्कीच मदत करेन. ती स्त्री म्हणाली, सुकन्या ताई, आज माझ्या मुलीला पाहायला मुलाकडचे लोक येत आहेत, त्यामुळे मला काळजी आहे. माझ्याकडे सोन्याचे कोणतेही विभूषण नाहीत, त्यामुळे मी माझ्या मुलीसाठी काय घालू? तिला चांगले कपडेही नाहीत. कृपया मला काहीतरी सोन्याचे दागिने आणि वस्त्र उधार दे. फक्त एका दिवसासाठी उधार दे. मुलाकडचे पाहून गेले की मी परत करेन. त्या स्त्रीचे बोलणे ऐकून सुकन्या म्हणाली, इतकीच गोष्ट आहे ना ताई, तू काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला मदत नक्कीच करेन. मी लगेचच तुला काही विभूषण आणि वस्त्रे आणून देते. ती घालून तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. सुकन्येने काही विभूषण आणि साड्या त्या स्त्रीला दिल्या. ती स्त्री आनंदाने घरी गेली. संध्याकाळ झाली. आणखी अन्य एक स्त्री सुकन्येच्या घरी आली. सुकन्याने तिचेही प्रेमाने स्वागत केले आणि विचारले, ताई, आज माझ्या घरी कसे काय येणे केले? ती शेजारीण म्हणाली, सुकन्या ताई, तुम्ही खूप दयाळू आहात आणि सगळ्यांना मदत देखील करता. माझं बाळ भुकेलेलं आहे आणि त्याला दूध पाजायला काही नाही, म्हणून मी तुमच्याकडे दूध मागायला आलेले होते. जर थोडं दूध मिळालं तर कृपा होईल. सुकन्या म्हणाली, अरे ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? थांबा, मी लगेचच आणून देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाऊन दूध आणून देते. ती स्त्री दूध घेऊन आनंदाने जाते. सुकन्या सगळ्यांना मदत करून आपलं घरकाम करत होती. रात्री तिचा पती घरी आला. सुकन्याने त्यांना नमस्कार केला आणि त्यांची सेवा केली. रात्री दोघेही आनंदाने झोपले. दुसऱ्या दिवशी उठल्यावर त्यांना एक वाईट बातमी कळाली. एक माणूस धावत येऊन सुकन्येच्या पतीला म्हणाला, भाऊ, काल रात्री तुमची दुकान लुटली गेली आहे.
सगळं गायब आहे. सुकन्याचा पती घाबरून धावत दुकानाकडे गेला आणि पाहतो तर काय, त्याचे सगळे साहित्य चोरीला गेलेले होते. त्याच्या दुकानातील सर्व धन, धान्य आणि मौल्यवान वस्तू चोरीला गेल्या होत्या. तो निराश आणि हतबल होऊन घरी आला आणि सुकन्येला सर्व हकीकत सांगितली. सुकन्या हे सर्व ऐकून खूप दुःखी आणि निराश झाली. पण सुकन्या म्हणाली, आपण काळजी करू नका. आपल्या घरात अजून खूप सारे धन आणि दौलत आहे, ज्यामुळे तुम्ही पुन्हा व्यापार सुरू करू शकता. सुकन्याने तिजोरीत पाहिलं तर ती पूर्णपणे रिकामी होती. तिजोरीतील सर्व धन, सोन्याची विभूषणे चोरीला गेली होती. आता हे पाहून सुकन्या खूप दुःखी झाली. तिला काही समजेनासे झाले. हे कसे काय झाले? सुकन्येचा पती तिच्यावर खूप रागावला आणि तिला विचारलं, सुकन्या, खरं खरं सांग, आपल्या घरातील सगळा पैसा कुठे गेला? सुकन्या म्हणाली, मी घरातच होते. सगळा पैसा तिजोरीतच होता. कोणीतरी हे चोरले आहे. सुकन्येचा पती म्हणाला, तू ज्या लोकांना घरात बोलावून त्यांची खातिरदारी करत होतीस त्यांच्यामधीलच कोणीतरी सगळा पैसा चोरला आहे. रागाने सुकन्येचा पती वाईट शब्दात म्हणाला. सुकन्येची सासूही तिला खूप रागवली आणि म्हणाली, तू या शेजाऱ्यांना घरातील गोष्टी देत आहेस विचार न करता.
कुणाचीही मदत करतेस, तेच कारण आहे. सगळं पैसा चोरीला गेला आहे. घरातील सगळे सुकन्याला वाईट बोलत होते. सुकन्या म्हणाली, मी माझे काही विभूषण शेजारिणीला दिले आहे, मी तिच्याकडून परत आणते. सुकन्या शेजारिणीच्या घरी गेली तर तिथे कोणीच नव्हते. ती शेजारीन सोनं विभूषण घेऊन पळून गेली होती. सुकन्या निराश होऊन घरी आली आणि आपल्या पतीला सगळं सांगितलं. सुकन्याची गोष्ट ऐकून तिचा पती खूप रागावला आणि तिला वाईट बोलू लागला. सुकन्याचा पती म्हणाला, सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्याच कारणामुळे आपलं सगळं धन संपलं आहे. तुझ्या दान करण्याच्या सवयीमुळेच हे संकट आलं आहे. संजयचा राग आता शिगेला पोहोचला होता. तो ओरडत म्हणाला, सुकन्या, आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळेच हे सगळं संकट आलं आहे. तू ताबडतोब या घरातून निघून जा. सुकन्या हात जोडून रडत म्हणाली, नाथ, तुमच्याशिवाय माझं या जगात कोणी नाही. मी तुम्हाला सोडून कुठे जाऊ? मी कोणताही अपराध केला नाही. मी फक्त मदत केली. माझं मन नेहमी तुमच्या आणि घराच्या सेवेतच होतं. कृपया मला घरातून बाहेर काढू नका. पण संजयच्या हृदयात संताप दाटून आला होता. तो कठोर आवाजात म्हणाला, तू कुठेही जा, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझं सगळं बर्बाद झालं आहे. जर तू या घरात राहिलीस तर उरलेलं सगळंही नष्ट होईल. सुकन्या रडतच विनंती करू लागली, स्वामी, असं म्हणू नका.
मी तुमच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. पण संजय काही ऐकायला तयार नव्हता. त्याने दरवाजा उघडून तिला बाहेर काढले. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, तू या घरातून ताबडतोब निघून जा. सुकन्येचे डोळे अश्रूंनी धूसर झाले. तिच्या पायाखालची जमीन सरकली. आता ती एकटी रस्त्यावर उभी होती. संजयचा राग इतका वाढला की तो कठोर शब्दांत म्हणाला, तू निघून जा, परत या घरात येऊ नको, नदीत उडी मारून जीव दे. सुकन्या दुःखी होऊन रडत घरातून निघून जाते. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचा ओघ वाहू लागतो. तिचं अंतःकरण तुटून जातं. सुकन्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करते. ती रडत म्हणते, माता, मी असा कोणता पाप केला आहे ज्यामुळे माझी अशी दशा झाली आहे? माता लक्ष्मी, मी रोज तुझी पूजा करत होते तरी तू माझं घर का सोडलं? कृपया मला सांग, मी असा कोणता अपराध केला? सुकन्या मंदिरात बसून विचार करत असते, जर माझा पती मला स्वीकारणार नसेल तर मी जिवंत राहून काय करणार? माझ्याच कारणामुळे माझ्या पतीची दुर्दशा झाली आहे, तर मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. इतका विचार करून सुकन्याचे मन पूर्णपणे खचते. तिच्या ओठांवरून फक्त माता लक्ष्मीचे नाव निघत राहते. सुकन्या प्राण देण्यासाठी नदीकडे जाते. नदीकडे जाऊन सुकन्या माता लक्ष्मीला प्रार्थना करते, माता लक्ष्मी, आता मी प्राण देणार आहे. माझ्या पूजेत काही चुकलं असेल तर मला माफ कर. माझ्या पतीशिवाय मी जिवंत राहू शकत नाही, म्हणून मी या नदीत उडी मारून प्राण देईन. इतकं म्हणत सुकन्या नदीत उडी मारण्याच्या तयारीत असते. तेवढ्यात साक्षात माता लक्ष्मी तिथे प्रकट होतात. माता लक्ष्मी सुकन्याला म्हणतात, थांब सुकन्या, थांब मुलगी, तू हे काय करतेस? सुकन्या डोळे उघडून पाहते तर साक्षात माता लक्ष्मी तिच्यासमोर उभ्या आहेत. माता लक्ष्मीच्या दर्शनाने सुकन्या खूप आनंदित होते आणि त्यांना नमस्कार करते आणि म्हणते, माता लक्ष्मी, मला माफ करा, मी मोठा पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणतात, सुकन्या, मनुष्याने स्वतःचे प्राण कधीही घेऊ नये. हे महापाप आहे. ईश्वराने दिलेला शरीर अशा प्रकारे नष्ट करू नये. सुकन्या म्हणते, माता, मी व्यवसाय आहे. माझ्या पतीने मला सोडले आहे आणि स्त्रीने पतीला सोडून राहू नये. मी माझ्या पतीला सोडून जिवंत राहू शकत नाही, म्हणून प्राण देणार आहे. देवी लक्ष्मी म्हणतात, सुकन्या, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हेही माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडलं आहे. हे सगळं तुझ्याच चुकीमुळे झालं आहे. तू अजाणतेपणे काही अशा गोष्टींचा दान केला आहे ज्यामुळे मला तुझं घर सोडावं लागलं. जी स्त्री आपल्या घरातील या गोष्टी इतरांना देते त्यांच्या घरी मी निवास करत नाही. सुकन्या म्हणते, माता, अशा कोणत्या वस्तू आहेत कृपया सांग. मी कोणत्या वस्तूंचा दान केला ज्यामुळे तू माझं घर सोडलं? देवी लक्ष्मी म्हणतात, मुली, आता लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या वस्तूंच्या बद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये.
या वस्तूंचा दान केल्यास मी त्या घरातून निघून जाते. स्त्रीने आपल्या घरातील चकला, बेलन आणि तवा कधीही इतरांना देऊ नये. स्वयंपाक घरातील या वस्तूंचे महत्त्व सर्वाधिक आहे. या वस्तू पवित्र असायला हव्यात. याच वस्तूंनी भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेल्या पहिल्या रोटी गाईला अर्पण केली जाते. म्हणून या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. जर या वस्तू इतरांना दिल्या तर त्या अपवित्र होतात आणि त्यांचा उपयोग अशुभ ठरतो. सुकन्या, तू आपल्या स्वयंपाक घरातील चकला, बेलन आणि तवा शेजारीणीकडे देऊन पहिली मोठी चूक केली आहेस. आता लक्ष्मी माता म्हणाल्या, सुकन्या, दुसरी वस्तू म्हणजे झाडू. झाडू ही वस्तू केवळ धूळ साफ करणारी नाही तर ती घरातील लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील कचरा आणि नकारात्मकता झाडूने दूर होते. म्हणून झाडू इतरांना देणे म्हणजे घरातील लक्ष्मीला स्वतःहून घराबाहेर काढणे आहे. झाडू नेहमी आपल्या घरात ठेवावी, तिला आदर द्यावा आणि कधीही दुसऱ्यांच्या घरी देऊ नये. सुकन्या, तिसरी वस्तू म्हणजे आभूषण. स्त्रीच्या अंगावरचे दागिने हे फक्त सौंदर्यासाठी नसतात, ते तिच्या सन्मानाचे आणि घरातील समृद्धीचे प्रतीक असतात. ज्या घरात दागिन्यांची योग्य जपणूक केली जाते तिथे लक्ष्मीचा वास असतो. पण ज्या घरात दागिन्यांचा अपमान केला जातो, दागिने वारंवार तारण ठेवले जातात किंवा विकले जातात, तिथून लक्ष्मी निघून जातात. सुकन्या, आभूषण ही माझी स्वरूपे आहेत. त्यांचा आदर कर, त्यांची योग्य काळजी घे. कारण जेव्हा दागिने सुरक्षित असतात तेव्हा घरात सुख सुरक्षित असतं. आभूषण म्हणजे घराची शान. त्यामुळे नेहमी लक्षात ठेव, दागिने कधीही विनाकारण इतरांकडे देऊ नये, त्यांचा अपमान करू नये. त्यांचा उपयोग नेहमी शुभ कार्यासाठीच व्हायला हवा. ज्या घरात दागिन्यांचा आदर होतो त्या घरात मी कायम वास्तव्य करते. कोणत्याही स्त्रीने आपल्या आभूषण कधीही इतर महिलांना देऊ नये. मी नेहमी आभूषणात निवास करते. स्त्रीच्या सोहळा शरीरात गहण्यांना खूप महत्त्व असतं. एक विवाहित स्त्रीने आपल्या आभूषण कधीही इतर स्त्रियांना घालण्यासाठी देऊ नये. जी स्त्री आपल्या आभूषण इतर स्त्रियांना देते तिच्या जीवनात दुर्दैव येतं. सुकन्या, चौथी वस्तू म्हणजे संध्याकाळ नंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचा दान करू नये. पण तू संध्याकाळी दूध दान केलं होतं. संध्याकाळी दूध दान केल्यास जीवनात दुर्दैव येतं. संध्याकाळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्यास मनुष्याच्या जीवनात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणतात, सुकन्या, मी तुला त्या सर्व वस्तूबद्दल सांगितलं आहे ज्यांचा दान करू नये. या वस्तू कधीही इतरांना उधार किंवा वापरासाठी देऊ नये.
सुकन्या म्हणते, माता लक्ष्मी, माझ्याकडून मोठी चूक झाली. मी या गोष्टींपासून निरभ्य होते. कृपया मला माफ करा आणि आता मला प्रायश्चित करण्याचा उपाय सांगा. देवी लक्ष्मी म्हणतात, सुकन्या, तू प्रायश्चित आधीच केला आहेस, म्हणून आता तू घरी परत जा. मी तुला तुझं संपूर्ण वैभव आणि धनसंपत्ती परत देते. असं म्हणून माता लक्ष्मी त्या स्थानातून अदृश्य होतात. सुकन्या माता लक्ष्मीला धन्यवाद करते आणि घरी परत जाते. तिचा पती तिला शोधत तिच्याकडे येतो. तो सुकन्याच्या पाशी येऊन माफी मागतो आणि म्हणतो, सुकन्या, मला माफ कर, मी तुला खूप वाईट म्हटलं होतं. तू साक्षात देवीसारखी आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं सगळं धन वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपलं धन चोरलं होतं त्यांनी आपलं धन परत दिलं आणि तुझं नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदित होते आणि आपल्या पतीसह घरी परत जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने सुकन्याच्या घरात पुन्हा सुखक समृद्धी येते आणि त्यानंतर सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीही इतरांना दिल्या नाही. तर भक्तांनो, आता आपण लगेचच स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र ऐकणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचा मंत्र सुरू होत आहे.
ओम श्री ब्रह्मांड नायक स्वामी समर्थाय प्रचुर धनसंपत्ती देही.